तर विद्यार्थ्यांनो, आपण staff nurse अधिपरिचारिका याकरिता जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, या परीक्षेकरिता जो इम्पॉर्टंट टॉपिक आहे मायक्रोबायोलॉजी, यावर आधारित आपण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, आजच्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला हेल्प होईल. आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका डी एम आर किंवा अपकमिंग जेवढ्या नागपूर मीरा भाईंदर परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, परीक्षेसाठी आपण तुमच्या टेक्निकल मटेरियलवर पंचवीसशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. पन्नास सब्जेक्टिव्ह टेस्ट आहेत, दोन मॉक टेस्ट आहेत. ह्या जर तुम्हाला परचेस करायचे असेल तर DnyanVandana Educator application download करा. कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, क्षयरोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. तुम्हाला ऑप्शन रीड करायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करू शकता. तर क्षयरोग हा ऑप्शन बी मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. प्रश्न दोन, टायफॉइड हा आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर लक्षात घ्या, टायफॉइड हा जो आजार आहे तो साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो. प्रश्न तीन, हिवतापाचा प्रसार कोण करतो? तर हिवतापाचा प्रसार हा ऑप्शन क्रमांक सी ॲनाफेलिस डास करत असतो. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या सूक्ष्मजीवामुळे कोलेरा हा आजार होतो? तर तो सूक्ष्मजीव आहे व्हायब्रिओ कोलरा. यानंतर पुढील प्रश्न, एड्स रोगाचा प्रसार कोणत्या विषाणूमुळे होतो? विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पॉज करून आपण खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, एड्स हा जो रोग आहे तो विद्यार्थी मित्रांनो एच आय व्ही या विषाणूमुळे होतो. यानंतर पुढील प्रश्न, स्टेरिलायझेशन म्हणजे काय? आता ही जी स्टेरिलायझेशन प्रक्रिया आहे याचा अर्थ काय? तर लक्षात घ्या, सर्व सूक्ष्मजीव नष्ट करणे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या माध्यमावर बॅक्टेरिया वाढतात? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक सी न्यूट्रिएंट आगार यावर बॅक्टेरिया वाढतात. यानंतर पुढील प्रश्न, H B V hepatitis B विषाणूमुळे कोणता अवयव प्रभावित होतो? तर लक्षात घ्या, हिपॅटायटिस बीमुळे यकृत हा जो अवयव आहे तो प्रभावित होतो. पुढील प्रश्न, कोणता सूक्ष्मजीव डायरिया निर्माण करतो म्हणजेच अतिसार निर्माण करतो? तर तो सूक्ष्मजीव आहे रोटा व्हायरस. यानंतर पुढील प्रश्न, अँटीबायोटिकचा शोध कोणी लावला? तर अँटीबायोटिकचा शोध हा अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला आहे. पुढील प्रश्न, बॅसिलस अँथ्रासिस कोणत्या आजारास कारणीभूत ठरतो? तर तो लक्षात घ्या, अँथ्रॅक्स या आजारास कारणीभूत ठरतो. पुढील प्रश्न बघत आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, कारण की डेली बेसिसवर आम्ही तुमच्यासाठी असेच प्रश्न घेऊन येत असतो.
तर कोणत्या उपकरणामुळे बाष्पदाबाने निर्जंतुकीकरण केले जाते? तर राईट आन्सर आहे ऑटोक्लेव. यानंतर पुढील प्रश्न, कोणती प्रक्रिया फक्त उष्णतेने निर्जंतुकीकरण करते? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाश्चरायझेशन. यानंतर पुढील प्रश्न, बॅक्टेरियामध्ये कोणते जनुक नसते? तर कोणते जनुक नसते? तर ते आहे नाभिक न्यूक्लियस. पुढील प्रश्न, प्राथमिक रोगप्रतिकारक पेशी कोणत्या आहेत? तर लक्षात घ्या, प्राथमिक रोगप्रतिकारक पेशी या न्यूट्रोफिल्स आहेत. यानंतर पुढील प्रश्न, डीपीटी लसीमुळे कोणत्या रोगापासून संरक्षण होते? तर लिपिटी बस डीपीटी बस आपण सर्वांनीच घेतली आहे. तर लक्षात घ्या, यामुळे विद्यार्थ्यांनो डिफ्थेरिया, टेटॅनस आणि पर्टुसिस या रोगांपासून संरक्षण होते. पुढील प्रश्न, टेटॅनस आजार कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर हा टेटॅनस जो आजार आहे तो क्लोस्ट्रिडियम टिटॅनी या जीवाणूमुळे होतो. पुढील प्रश्न, ई कोली सामान्यतः शरीराच्या कोणत्या भागात आढळतो? तर तो लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक सी, आतड्यामध्ये आढळत असतो. यानंतर पुढील प्रश्न, कोणता आजार विषाणूमुळे होतो? तर तो आहे डेंग्यू. यानंतर पुढील प्रश्न, डब्ल्यू एच ओनुसार कोणता रोग पूर्णपणे नष्ट झालेला आहे? तर तो आहे देवी स्मॉलपॉक्स. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या सूक्ष्मजीवामुळे अन्न विषबाधा होते? तर तो आहे क्लोस्ट्रिडियम बॉट्युलिनम. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट लक्षात घ्या. staff nurse अधिपरिचारिका यावर त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्या सर्व टॉपिकवर आधारित टोटल पंचवीसशे प्लस प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी लँग्वेज असणार आहे ती इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला मटेरियल भेटणार आहेत. तसेच सब्जेक्टिव्ह टोटल पन्नास टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत आणि फुल लेंथ टू टेस्ट म्हणजेच काय, शंभर प्रश्नांच्या दोन तुम्हाला टेस्ट आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. यामध्ये तुम्हाला चाळीस टेक्निकल, साठ Non technical असा तुमचा सराव होणार आहे. प्राइस आहे दोनशे नव्याण्णव. आजच जर परचेस केलं तर तुम्ही त्या ठिकाणी फिफ्टी ऑफ हा कोड यूज करायचा आहे, तुम्हाला पन्नास रुपये डिस्काउंट देखील या ठिकाणी भेटून जाईल. तसेच तुम्हाला Non technical material हवं असेल तर ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आणि मी तुम्हाला सांगेल की हे जर कंटेंट परचेस केलं तर बाकी कोणत्याही एक्झाम जर आल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहेत. तर लगेचच हा कोर्स परचेस करायचा आहे. हा कोर्स परचेस करण्याकरता तुम्हाला DnyanVandana Educator application download करावं लागेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. पहिल्यांदा Application download करा, कोर्सच्या कंटेंटमध्ये जा आणि आवडलं तर कोर्स परचेस करा.
यानंतर पुढील प्रश्न आहे, ग्राम स्टेनिंग ही प्रक्रिया कशासाठी वापरली जाते? तर ही प्रक्रिया जीवाणू ओळख करण्यासाठी वापरली जाते. पुढील प्रश्न, स्टॅफिलोकस ऑरेसिस कोणत्या संसर्गासाठी जबाबदार आहे? तर हा जबाबदार आहे त्वचेचा संसर्ग. पुढील प्रश्न, कोणती एक बुरशीजन्य संसर्ग आहे, फंगल आहे? तर ते आहे रिंगवर्म. पुढील प्रश्न, कोणता विषाणू रक्ताद्वारे संक्रमित होतो? तर तो आहे H B V, hepatitis B. पुढील प्रश्न, पोलिओ रोगाचा प्रसार कशामुळे होतो? तर तो होतो दूषित अन्न व पाणी. कोणत्या सूक्ष्मजीवामुळे सिफिलिस होतो? तर तो होतो ट्रेपोनेमा पॅलिडम. यानंतर पुढील प्रश्न, मलेरियाच्या निदानासाठी कोणती चाचणी घेतली जाते? तर ती घेतली जाते मलेरिया पॅरासाइट स्लाइड. पुढील प्रश्न, आर बी सीचा नाश करणारे जीवाणू कोणते? तर ते आहे प्लाझ्मोडियम. यानंतर पुढील प्रश्न, फंगस कोणत्या प्रकारचा सूक्ष्मजीव आहे? तर तो आहे युकॅरियोटिक. यानंतर पुढील प्रश्न, कोच पोस्च्युलेट कोणी मांडले? तर ते मांडले आहे रॉबर्ट कोच यांनी. पुढील प्रश्न, एच आय व्ही विषाणू मुख्यतः कोणत्या पेशींवर हल्ला करतो? तर ते लक्षात घ्या, C D four T cell यावर ते हल्ला करतात. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, इलिसा चाचणी कशासाठी वापरली जाते? तर एच आय व्ही शोधण्यासाठी. पुढील प्रश्न, कोणता सूक्ष्मजीव नॉसोकोमियल इन्फेक्शन करतो? तर तो आहे स्टॅफिलोकोकस ऑरियस. पुढील प्रश्न, दुधाचे पाश्च पास्तुरीकरण कशासाठी केले जाते? तर सूक्ष्मजीव नष्ट करण्यासाठी. पुढील प्रश्न, स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनियामुळे कोणता आजार होतो? तर तो होतो न्यूमोनिया. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करून द्या. पुढील प्रश्न आहे, बुरशीजन्य त्वचेचा संसर्ग कोणता आहे? तर तो आहे कॅन्डिडायसिस. पुढील प्रश्न, पोलिओ विषाणू कोणत्या प्रकारचा आर एन ए विषाणू आहे? तर तो आहे पॉझिटिव्ह सेन्स. पुढील प्रश्न, टेटॅनस विषाणू शरीरात कशा मार्गे प्रवेश करतो? तर तो जखमेद्वारे प्रवेश करतो. पुढील प्रश्न, स्टॅफिलोकसचे स्वरूप कसे असते? तर ते असते कोकस गोलसर. पुढील प्रश्न, उष्णतेने निर्जंतुकीकरण करण्याचे उत्तम साधन कोणते? तर ते आहे ऑटोक्लेव. पुढील प्रश्न, हिपॅटायटिस सी विषाणूचा प्रसार कसा होतो? तर तो होतो रक्ताद्वारे. पुढील प्रश्न, अँटीसेप्टिक म्हणजे काय? तर अँटीसेप्टिक म्हणजे जंतुनाशक औषध. पुढील प्रश्न, रोटा व्हायरस प्रामुख्याने कोणता आजार निर्माण करतो? तर तो निर्माण करतो डायरिया. पुढील प्रश्न, क्वारंटीन म्हणजे काय? तर क्वारंटीन म्हणजे वेगळे ठेवणे. जेव्हा विद्यार्थी मित्रांनो कोरोना व्हायरस आला होता त्यावेळेस हा शब्द आपण खूप वेळेस ऐकला, क्वारंटाईन करणे म्हणजेच काय? वेगळे ठेवणे. प्लाझ्मोडियम कोणता आजार करतो? तर तो करतो गंभीर मलेरिया. बॅक्टेरियोलॉजी म्हणजे काय? जीवाणूंचे शास्त्र. व्हॅक्सिन म्हणजे काय? लसीकरणासाठी तयार द्रव्य. कोइलोसायटोसिस कोणत्या विषाणूशी संबंधित आहे? तर तो आहे एच पी व्ही. नॉझोकोमिकल इन्फेक्शन म्हणजे काय? तर रुग्णालयातून झालेला संसर्ग. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसाठी जो स्टाफ नर्सचा कोर्स तयार केला आहे तो नक्की तुम्ही परचेस करायचा आहे. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.